मुंबई गोवा महामार्गावर अपघातांच्या प्रमाणात दिवसेंदिवस वाढ होत असून चक्क एका भरधाव ट्रक चालकांनी उभ्या असलेल्या पोलीस जीप गाडीला धडक दिली आहे. नागोठणे पोलीस निरीक्षक आणि चालक पोलीस हे दोघेही यामध्ये जखमी झाल्याचं कळतंय. सदर घटना मुंबई गोवा महामार्गावरील सुकेळी जिंदाल नजीक तीन सप्टेंबर रोजी घडली. सुकेळी हद्दीतील जिंदाल नजीक मार्गालगत एक ट्रक पलटी झाला असल्याचे समजताच गस्ती घालण्यास गेलेल्या पोलीस बोलेरो जीपला दुसऱ्या ट्रकने भरधाव वेगाने जोरदार धडक दिल्याने हा अपघात झालाय. सदरच्या अपघातात नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि चालक हे यात गंभीररित्या जखमी झाल्याचे समजते. जखमी साक्षीदार सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलकर्णी हे कोलाड पोलीस ठाणे येथे भेट देऊन नागोठणे येथे परतत असताना ट्रक पलटी झालेल्या ठिकाणी शासकीय जीप उभी करून मदतीकरता रोडच्या साईडला थांबले असता त्यातील आरोपी सुभाष त्रिजुगी यादव याने दारूच्या नशेत त्याच्या ताब्यातील ट्रक अतिवेगात असताना त्याची शासकीय जीपला समोरून ड्रायव्हर बाजूला धडक लागली आणि हा अपघात झाला. सदर गुन्ह्याचा तपास प्रभारी अधिकारी नागोठणे पोलीस ठाणे यांच्या आदेशाने चव्हाण हे करतायत.